तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सतिश सांगळे, SWARAJ ACADEMY AKOLA या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आपण क्लास eighthचा चॅप्टर नंबर थ्री बघणार आहे. त्याचं नाव आहे क्यूब रूट अँड इंडायसेस. याचं जर आपलं लेक्चर नंबर थ्री चालू आहे. याच्या अगोदर आपण लेक्चर नंबर फर्स्ट आणि लेक्चर नंबर सेकंड अपलोड केलेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ते लेक्चर बघितले नसतील त्यांनी त्यांनी ते लेक्चर बघून घ्या. तर आज आपण लेक्चर नंबर थ्री मध्ये practice set three point two कडे वळणार आहे. तर बघा, practice set three point two, practice set three point two बघा, ठीक आहे. तर practice set three point two कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचा याकडे आज आपण लक्ष देणार आहे. तर बघा, practice set three point two मध्ये आपल्याला दिलेला आहे, पहिले आपल्याला टेबल दिलेला आहे आणि सांगितलेलं आहे की कंप्लीट the following table, तो टेबल पूर्ण करायला सांगितलेला आहे. त्यामध्ये पहिला प्रॉब्लेम दिलेला आहे आपल्याला टू हंड्रेड ट्वेंटी फाईव्ह आणि रेस टू the power दिला आहे three upon two, raise to the power दिला आहे थ्री अपॉन टू. तर बघा, टू हंड्रेड ट्वेंटी फाईव्ह आणि याच्या डोक्यावर काय दिलेलं आहे की three raise to the power two. आणि आपल्याला सांगितलं काय आहे, पहिलं सांगितलं की पहिल्या कॉलममध्ये दिलेला आहे पॉवर ऑफ रूट. पहिले काय दिलेलं आहे, पहिले दिला power of root, power of root. आणि सेकंडमध्ये दिलेला आहे, सेकंड कॉलम दिलेला आहे रूट ऑफ पॉवर, सेकंडमध्ये दिलेला आहे रूट ऑफ पॉवर. पहिले जे दिलेला आहे पॉवर ऑफ रूट आणि सेकंडमध्ये दिलेला आहे रूट ऑफ पॉवर. आता पॉवर कशाला म्हणायचा आणि रूट कशाला म्हणायचा, हा बघा, हा टू ट्वेंटी फाईव्ह म्हणजे टू हंड्रेड ट्वेंटी फाईव्ह हा झाला बेस आणि raise to the power three upon two. तर हा जो थ्री आहे, हा जो वरचा नंबर आहे त्याला आपण न्यूमरेटर सुद्धा म्हणतो आणि याला डिनॉमिनेटर. तर हा जो न्यूमरेटर आहे याला आपण म्हणतो पॉवर, याला आपण म्हणतो पॉवर. आणि हा जो टू आहे याला काय म्हणतो आपण रूट, याला सुद्धा काय म्हटलं जाते, रूट म्हटलं जाते. म्हणजेच काय की हा थ्री झाला पॉवर आणि टू काय झाला, रूट झाला. तर बघा, आपल्याला पहिले दिलेला आहे, पहिल्या कॉलममध्ये काय सांगायचं की पॉवर ऑफ रूट आणि दुसऱ्या कॉलममध्ये सांगायचं रूट ऑफ पॉवर. म्हणजे सुरुवातीला पॉवर आधी काय अगोदर घ्यायचा आहे, नंतर काय घ्यायचं, रूट अगोदर घ्यायचा. तर बघा, आता हा जो two hundred twenty five is to three upon two आहे, हा two hundred twenty five two hundred twenty five आणि रूट थ्री अपॉन टू आहे, तर याला आपण अशा पद्धतीने सुद्धा लिहू शकतो, याला आपण अशा पद्धतीने सुद्धा लिहू शकतो. हा सुद्धा तोच आहे आणि यालाच आपण टू हंड्रेड ट्वेंटी फाईव्हला याला आपण वन अपॉन टू आणि याच्या डोक्यावर काय करतो, पॉवर लिहू शकतो. ठीक आहे, या दोन्ही पद्धतीने सॉल्व्ह केला जाते. म्हणजेच का काय की हा जर असा लिहिला तर हा काय झाला, ए च्या डोक्यावर यम अपॉन एन, आणि जर हा असा लिहिला या मेथडने लिहितो तो एच्या डोक्यावर काय आहे यम आणि इथं वन अपॉन एन होते. ठीक आहे, याची दुसरी ज्या पद्धत सॉल्व्ह करायची तर हा वन अपॉन एन आपण आतमध्ये आणि यम बाहेर सुद्धा लिहू शकतो. अशा पद्धतीने लिहिला तरी तो सारखाच असते. म्हणजे पहा की वन अपॉन एन आणि याच्या डोक्यावर काय यम, म्हणजे हे सर्व काय एकच घटक आहे. ठीक आहे, तर बघा आपण आपल्याला दिलेलं आहे की two hundred twenty five raised to power three upon two. आपल्याला माहिती आहे की वर दिलेला हा पॉवर आहे आणि रूटमध्ये टू आहे, म्हणून काय काय टू आहे, म्हणजे तो खालचा नंबर रूट आणि वरचा नंबर काय आहे? पॉवर आहे. तर बघा पहिला प्रॉब्लेम सॉल्व्ह करू, पहिला प्रॉब्लेम सॉल्व्ह करू बघा. तर आता two hundred twenty five raised to power three upon two आपल्याला दिलेला आहे. पहिल्या कॉलममध्ये सांगायचं की पॉवर ऑफ रूट आणि सेकंड कॉलममध्ये दिलेला आहे रूट ऑफ पॉवर. तर पहिले पॉवर ऑफ रूटमध्ये कसं की सुरुवातीला पॉवर घ्यायचा, मग पॉवर कोण आहे इथं? थ्री आहे. मग काय लिहायचं की third power of third power of आता रूट कोण आहे? हा टू आहे, मग काय केलं टूला आपण स्क्वेअर सुद्धा म्हणतो, मग स्क्वेअर रूट ऑफ ऑफ आणि ऑफ आणि कोणाचा आहे तर टू हंड्रेड ट्वेंटी फाईव्ह, म्हणून काय लिहायचं टू हंड्रेड ट्वेंटी फाईव्ह. तर बघा पॉवर थ्री होता म्हणून काय लिहिलं थर्ड पॉवर आणि रूट काय टू आहे, या टूलाच काय म्हणतो आपण स्क्वेअर, ठीक आहे, म्हणून आपण स्क्वेअर रूट घेतलं. साधं एक्झाम्पल आहे, जर सिक्स्टीन आहे याच्यावर जर टू असेल तर याला आपण स्क्वेअर म्हणतो आणि याच्यावर जर आपण समजा सिक्स्टीन वर थ्री असेल तर याला काय म्हणतो आपण क्यूब म्हणतो, म्हणजे हा टू आहे म्हणजेच काय स्क्वेअर. आता हा स्क्वेअर आहे, पण हा स्क्वेअरच्या वन जर असला तर याला काय म्हणतो आपण स्क्वेअर रूट. हा क्यूब आहे, याच्यावर जर वन असला तर याला काय म्हणतो आपण क्यूब रूट, ठीक आहे, म्हणून हा टू खाली आहे म्हणून आपण काय केलं स्क्वेअर रूट आणि कोणाचा आहे तर टू हंड्रेड ट्वेंटी फाईव्ह. तर बघा पॉवर आधी घ्या अगोदर घेतलेला आहे. आता त्यानंतर आता काय सांगते की रूट ऑफ पॉवर, आता रूट अगोदर घ्या, मग रूट कोण आहे आपला हा टू आहे, टू म्हणजेच काय स्क्वेअर, मग काय करतो आपण square root of square root of, मग आता पॉवर आहे, मग पॉवर कोण आहे थर्ड, मग third power of third power of, मग आता पॉवर कोणती आहे ऑफ म्हणजे कोणाची तर टू हंड्रेड ट्वेंटी फाईव्ह, म्हणून काय लिहायचं टू हंड्रेड ट्वेंटी फाईव्ह. अशा पद्धतीने आपला फर्स्ट एक्झाम्पल सॉल्व्ह केलं. त्यानंतर बघा सेकंड एक्झाम्पल काय दिलं आहे आपल्याला, सेकंड एक्झाम्पल बघा आपल्याला दिलं आहे forty five raised to power four upon five, forty five raised to power four upon five. आता बघा आपल्याला माहित आहे की हा जो वर दिलेला नंबर आहे हा म्हणजे पॉवर आहे आणि हा जो खाली आहे हा काय आहे रूट आहे. आणि आपल्याला दोन कॉलम दिलेले आहेत, दोन कॉलम पैकी पहिला कॉलम काय सांगते की पहिला काढायचा पॉवर ऑफ रूट, पहिला कोण दिलेला पॉवर ऑफ रूट, मग पॉवर ऑफ रूट कोणता आहे तर पॉवर ऑफ रूट काय फोर आणि रूट काय आपला पहिले पॉवर म्हणजे फोर, मग आपण काय करतो पहिले पॉवर ऑफ रूट पहिले घ्या. मग आता पहा पॉवर मध्ये कोण आहे फोर, म्हणून काय करायचं फोर्थ पॉवर ऑफ फोर्थ काय आहे फोर पॉवर आहे म्हणून फोर पॉवर ऑफ, मग आता काय आहे रूट, मग रूट कोणता आहे फाईव्ह, मग याला काय म्हणतात fifth रूट ऑफ म्हणजे फोर्थ पॉवर आहे आणि फिफ्थ काय आहे? रूट, म्हणून फोर्थ पॉवर ऑफ कोण ऑफ आणि फिफ्थ काय आहे? रूट, मग फिफ्थ रूट ऑफ ऑफ कोणाचा आहे? फोर्टी फाईव्ह, मग ऑफ फोर्टी फाईव्ह म्हणजेच पहा की फोर्थ पॉवर आहे म्हणून हा फोर काय घेतला? पॉवरमध्ये आहे म्हणून फोर्थ पॉवर आणि फिफ्थ काय आहे म्हणून हा फिफ्थ काय घेतला? रूटमध्ये घेतला. ठीक आहे. त्यानंतर आता अगोदर काय घ्यायचं आहे की रूट ऑफ पॉवर, मग रूट ऑफ पॉवर म्हणजे आता रूट अगोदर घ्या, मग रूट कोण आहे? तर पहा फिफ्थ रूट आहे, इथं पण काय आहे? फिफ्थ काय आहे? हा रूट आहे, मग fifth root, fifth root of आता पॉवर किती आहे? हा फोर्थ, हा इथं बघा फोर्थ पॉवर, मग फोर्थ पॉवर ऑफ ऑफ कोणाचा आहे? फोर्टी फाईव्हचा, म्हणून काय लिहायचं? फोर्टी फाईव्ह. ठीक आहे. तर बघा फोर वर आहे, मग वरचा नंबर पॉवर असते आणि खालचा नंबर काय असते? रूट असते, म्हणून fourth power of fifth root आहे म्हणून फिफ्थ रूट ऑफ आणि कोणाचा आहे? या फोर्टी फाईव्हचा, म्हणजे हा फोर्टी फाईव्ह. ठीक आहे, म्हणून फोर्टी फाईव्ह. त्यानंतर बघा आता उलटा करा म्हणजे रूट ऑफ पॉवर घ्यायचा आहे सेकंड कॉलममध्ये, म्हणून फिफ्थ रूट, मग रूट कोण आहे? फाईव्ह, म्हणून फिफ्थ रूट ऑफ आणि पॉवर किती आहे? फोर्थ, मग fourth power of forty five. त्यानंतर बघा थर्ड प्रॉब्लेम दिलेला आहे आपल्याला, थर्ड प्रॉब्लेम सांगितला आहे. थर्ड प्रॉब्लेम बघा, थर्ड प्रॉब्लेम सांगितला आहे eighty one raise to the power six upon seven. तर बघा जो आपल्याला थर्ड प्रॉब्लेम दिलेला आहे तो थर्ड प्रॉब्लेम दिलेला आहे, थर्ड प्रॉब्लेम सांगितलेला आहे eighty one raise to the power six upon seven. आता बघा हा जो सिक्स आहे हा सिक्स पॉवरमध्ये, हा सिक्स काय आहे? पॉवर, आणि हा सेवन काय आहे? हा रूटमध्ये, म्हणजे सेवन झाला रूट आणि सिक्स झाला पॉवर. मग आता पहिला कॉलम काय सांगते आपल्याला? पहिलं लिहायचं पॉवर ऑफ रूट, पहिले काय लिहायचं आहे? पॉवर ऑफ रूट, पहिला आहे पॉवर ऑफ रूट आणि दुसरा काय आहे? रूट ऑफ पॉवर, दुसरा काय? रूट ऑफ पॉवर. मग आता पॉवर ऑफ रूट म्हणजे पहिले कोण घ्यायला लागेल? पॉवर घ्यायला लागेल. अगोदर पहिले काय घ्यायला लागतं आपल्याला? पॉवर घ्यायला लागेल. मग बघा पॉवर किती आहे? सिक्स. मग आपण कसं सॉल्व्ह करू शकतोय की six power of six power of आता रूट काय आहे? सेवन, मग काय करायचं? सेवन रूट ऑफ, मग ऑफ म्हणजे कोणाचा आहे? एटी वनचा, म्हणून काय घेतला? एटी वन, हा एटी वनचा म्हणून काय घेतला? एटी वन. त्यानंतर बघा root of power, second column काय आहे? रूट ऑफ पॉवर, मग रूट काय आहे? सेवन आहे, मग आता घ्या सेवन सेवन रूट ऑफ आता पॉवर कोण आहे? सिक्स, मग काय सिक्स पॉवर ऑफ आणि कोणाचा आहे तर एटी वन, मग काय घेतला? एटी वन. ठीक आहे. त्यानंतर बघा फोर्थ प्रॉब्लेम, फोर्थ प्रॉब्लेम काय दिलेला आपल्याला? तर hundred upon hundred raise to power four upon ten. आपल्याला काय दिला fourth problem? Hundred raise to power four upon ten. आता बघा, हा हंड्रेड बेस आहे, हा हंड्रेड काय झाला? बेस आहे. मग हा फोर जो आहे रेस टू पॉवर मधला फोर जो आहे हा फोर्थ आहे पॉवर, फोर्थ आहे पॉवर आणि हा जो टेन आहे हा काय आहे? हा रूट आहे, हा काय आहे? रूट. मग आता पहिल्या कॉलममध्ये काय सॉल्व्ह करायला लागते? पॉवर ऑफ रूट. काय सांगायला लागते? Power of root. मग आता पॉवर ऑफ रूट जर म्हटलं तर पॉवरमध्ये कोण आहे? फोर आहे. मग आपण पहिले काय घेईन की fourth power of fourth power of आता रूट कोण आहे? टेन आहे, म्हणून ten root of ten root of आणि ऑफ म्हणजे कोणाचा आहे? तर हंड्रेड, म्हणून इथे काय लिहायचं? हंड्रेड. ठीक आहे. म्हणजे पहा फोर्थ पॉवर ऑफ, आता रूट किती आहे? टेन, म्हणून दिलं टेन रूट ऑफ, हे कोणाच्या दोन्ही सुद्धा हंड्रेडच्या, मग ऑफ हंड्रेड. त्यानंतर बघा आता घ्यायचं आहे रूट ऑफ पॉवर. आता काय घ्यायचं? Root of power. मग रूट ऑफ पॉवर म्हणजे काय? तर रूट कोण आहे? टेन आहे, म्हणून काय घ्यायचं? Ten root of ten root of, आता पॉवर आहे मग पॉवर टेन रूट ऑफ, मग आता पॉवर आहे पुढे, मग पॉवर कोण आहे? टेन, पॉवर सॉरी रूट आहे टेन आणि पॉवर कोण आहे? फोर, मग फोर्थ पॉवर ऑफ, इथं काय येईल? फोर्थ पॉवर ऑफ आणि कोणाचा आहे? तर या हंड्रेडचा आहे, म्हणून काय लिहायचं आहे? हंड्रेड. ठीक आहे. त्यानंतर जे फिफ्थ प्रॉब्लेम आहे ते फिफ्थ प्रॉब्लेम पहा. फिफ्थ प्रॉब्लेम काय दिला आपल्याला की twenty one raise to power three upon seven. आपल्याला काय दिलं? Twenty one raise to power three upon seven. मग आता थ्री अपॉन सेवन आहे तर हा थ्री जो आहे हा पॉवर आहे, थ्री काय आहे? पॉवर आहे आणि सेवन काय आहे? रूट आहे, सेवन काय आहे? रूट आहे. मग आता त्याच पद्धतीने सॉल्व्ह करायचं. पहिले काय सॉल्व्ह करायचं की पॉवर ऑफ रूट. मग पॉवर ऑफ रूट कोण आहे? तर पॉवर कोण आहे? थ्री आणि रूट कोण आहे? सेवन. मग पहिले काय करायचं? पॉवर. मग third power of third power of आता रूट कोण आहे? सेवन, मग सेवन रूट ऑफ, मग सेवन रूट ऑफ आणि कोणाचा आहे? या ट्वेंटी वनचा, म्हणून काय करायचं? ट्वेंटी वन, या ट्वेंटी वनचा आहे ना, म्हणून काय करायचं? Twenty one. त्यानंतर बघा आता root of power, root of power, मग पहिले काय घ्यायचं? रूट. मग रूट किती आहे? सेवन आहे, मग सेवन रूट ऑफ आता पॉवर किती आहे? थ्री, मग लिहा थर्ड पॉवर ऑफ मग आता हे कोणाचं आहे? या ट्वेंटी वनचं, म्हणून काय लिहायचं? Twenty one. तर बघा अशा पद्धतीने आपण क्वेश्चन नंबर फर्स्ट, हा क्वेश्चन नंबर फर्स्ट होता, आपण क्वेश्चन नंबर फर्स्ट सॉल्व्ह केला practice set three point two मधला. त्यानंतर बघा आपल्याला दिलेला आहे problem set three point two मध्ये क्वेश्चन नंबर सेकंड दिलेला आहे. आता वर्डमध्ये दिलेला आहे, आता न्यूमेरिकलमध्ये सॉल्व्ह करायचे आहे, नंबरमध्ये सॉल्व्ह करायचे. तर बघा आता बघा क्वेश्चन नंबर फर्स्ट झाला, आता क्वेश्चन नंबर सेकंडकडे वळणार आहे. तर practice set three point two मधलाच आपण क्वेश्चन नंबर टू सॉल्व्ह करणार आहे. तर बघा क्वेश्चन नंबर टू काय सांगते आपल्याला. आता बघा क्वेश्चन नंबर टू काय म्हणतो. क्वेश्चन नंबर टू यातला क्वेश्चन नंबर टू, तर क्वेश्चन नंबर टू मधलं पहिलं काय म्हणते आपल्याला, square root of fifth power of one twenty one. आपल्याला काय दिलेलं आहे, वर्डमध्ये दिलेलं आहे square root of square root of fifth power of fifth power of आणि कोणा वन हंड्रेड ट्वेंटी वन. आता बघा काय सांगितलेलं आहे की square root of fifth power of आणि कोणाचा, तर या वन हंड्रेड ट्वेंटी वनचा, म्हणजे काय की वन हंड्रेड ट्वेंटी वन काय असणार आहे, बेस असणार आहे. तर पहा आता सांगितलं की वन हंड्रेड ट्वेंटी वन म्हणजे ह्या जे काय करायचं ते वन हंड्रेड ट्वेंटी वन वर आहे. तर पहा वन हंड्रेड ट्वेंटी वन घेतला. आता बघा आपले मेथड काय की पॉवर वरचा आणि रूट काय असते खालचा. तर पहा इथं काय दिलं स्क्वेअर रूट ऑफ, मग स्क्वेअर आहे म्हणजे काय आहे टू आहे, स्क्वेअर आहे म्हणजे काय असणार आहे टू आहे, बरोबर. आणि स्क्वेअर रूट आहे म्हणजे टू काय असणार आहे खाली असणार आहे, आणि फिफ्थ पॉवर आहे म्हणजे फाईव्ह काय असणार आहे वर असणार आहे. म्हणजेच काय की फिफ्थ आणि हा काय असणार आहे स्क्वेअर म्हणजे टू. अशा पद्धतीने सॉल्व्ह होणार आहे. त्याच पद्धतीने अजून वेगळ्या पद्धतीने कसं लिहायचं की हा one twenty hundred twenty one असा, आता पॉवर आहे, पॉवर इथं सुद्धा लिहू शकतो आपण, आणि रूट आहे म्हणजे वन अपॉन टू, अशा पद्धतीने सुद्धा सॉल्व्ह करू शकतो. त्यानंतर बघा यालाच दुसऱ्या पद्धतीने सुद्धा सॉल्व्ह केलं जाते की वन हंड्रेड ट्वेंटी वन अजून हा आतमध्ये घ्या आणि हा बाहेर घ्या, ठीक आहे. आता बघा स्क्वेअर रूट आहे, मग स्क्वेअर रूट आहे तर आतमध्ये घ्या, मग स्क्वेअर रूट आणि फिफ्थ पॉवर मग पॉवर फिफ्थ, ठीक आहे. अशा पद्धतीने सुद्धा सॉल्व्ह केलं जाते. त्यानंतर सेकंड एक्झाम्पल आहे. सेकंड एक्झाम्पल काय दिलेलं आहे आपल्याला पहा. Second example cube of fourth root of cube of fourth root of cube of fourth root of three hundred twenty four three hundred twenty four. बघा क्यूब आहे, क्यूब आहे म्हणजे किती आहे, म्हणजे हा थ्री असणार आहे, काय असणार आहे थ्री. आणि फोर्थ रूट आहे, फोर्थ रूट आहे म्हणजे चार, ठीक आहे. आणि खाली आहे रूट म्हटल्यानंतर खाली, आणि कोणावर आहे तर थ्री हंड्रेड ट्वेंटी फोर म्हणजे थ्री हंड्रेड ट्वेंटी फोर घ्या.
Three hundred twenty four. त्यानंतर बघा क्यूब ऑफ, क्यूब काय असणार आहे? हा जर रूट आहे हा काय असणार? पॉवर असणार आहे. मग हा क्यूब घ्या वर आणि फोर्थ आहे रूट, म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा हे सॉल्व्ह केलं जाते. ठीक आहे. त्यानंतर क्यूब ऑफ रूट, आता याला दुसरी पद्धत कशी आहे तर थ्री हंड्रेड ट्वेंटी फोर घ्या खाली. आता हा क्यूब आहे, मग क्यूब इथे लिहा आणि पॉवर याच्यात काय लिहा रूटमध्ये वन अपॉन फोर, याची सुद्धा मेथड आहे. आणि त्यानंतर याला जर हा जर आतमध्ये आला हा तिकडे नेला तरीही तो एकच प्रकारे सॉल्व्ह केला जाते. म्हणजे पहा थ्री हंड्रेड ट्वेंटी फोर हा जर वन अपॉन फोर घेतला आणि त्याच्यावर काय घेतला थ्री, तो सारखाच आहे. त्याच्यानंतर बघा प्रॉब्लेम नंबर थर्ड. आता प्रॉब्लेम नंबर थर्ड काय म्हणते आपल्याला? Fifth root of square of two hundred sixty four. काय म्हणते? Fifth root of fifth root of square of square of आता कोणाचा स्क्वेअर आहे तर two hundred sixty four, two hundred sixty four. मग आता बघा फिफ्थ रूट आहे, फिफ्थ रूट आहे म्हणजे फिफ्थ काय असणार आहे? खाली असणार आहे. तर बघा फिफ्थ म्हणजे फाईव्ह ना, मग फिफ्थ दिलं आहे तर फिफ्थ रूट अशा पद्धतीने दिलेला आहे. तर बघा कोण आहे? टू हंड्रेड सिक्स्टी फोर, मग टू हंड्रेड सिक्स्टी फोर घ्या, टू हंड्रेड सिक्स्टी फोर. आता फिफ्थ रूट आहे, मग रूट काय असतो? खाली असते, म्हणजे काय असणार आहे? असं जर असेल तर हा फि फाईव्ह काय असणार आहे? खाली. आणि स्क्वेअर आहे, स्क्वेअर आहे म्हणजे काय असणार आहे? हा हा टू असणार आहे, मग हा टू काय असणार आहे? वर, म्हणजे टू अपॉन फाईव्ह. मग टू काय झाला? पॉवर, आणि फाईव्ह काय झाला? रूटमध्ये गेला. कोणाचा आहे? Two hundred sixty four. आता यालाच पद्धत या पद्धतीने सुद्धा तुम्ही लिहू शकता, अशा पद्धतीने सुद्धा लिहू शकता. त्याच्यानंतर फोर्थ प्रॉब्लेम काय म्हणते? क्यूब ऑफ, फोर्थ प्रॉब्लेम काय म्हणते? Cube of cube root of cube root of three. काय म्हणते? Cube of cube root of three. म्हणजे बघा cube of cube root of आणि कोण? थ्री, म्हणजे कोणाच्या जीवावर आहे सगळं हे? थ्रीच्या. मग आता खाली काय घ्यायला लागेल? थ्री, मग बेस थ्री झाला. आता बघा क्यूब ऑफ म्हणजे क्यूब ऑफ आणि क्यूब कसं काय? रूट आहे, म्हणजे क्यूब म्हणजे काय असते? थ्री, आणि इथं काय असणार? थ्री, म्हणजे क्यूब म्हणजे काय असते आपला? थ्री. मग आता बघा हा क्यूब आहे, हा सुद्धा क्यूब आहे, मग हा क्यूब रूट आहे, मग हा क्यूब रूट आहे म्हणजे हा काय असणार आहे? खाली, आणि हा क्यूब कुठे असणार आहे? वर, म्हणजे हा काय झाला? पॉवर झाला. म्हणजे पहा थ्री. ठीक आहे, अशा पद्धतीने सुद्धा लिहू शकतो. त्यानंतर बघा थ्री आणि क्यूब हा पॉवर आहे, मग हा काय इथं सुद्धा लिहू शकता आणि याला वन अपॉन थ्री. दुसरी पद्धत काय? ऑर थ्री, आता याला वन अपॉन थ्री आणि त्यानंतर थ्री, अशा पद्धतीने सुद्धा लिहू शकता तुम्ही. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण practice set three point two हा पूर्णपणे सॉल्व्ह केला. मित्रांनो तुम्हाला समजलं असेल अशी मी आशा करतो आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.